कर्जत तालुका आगरी समाजाचे माजी अध्यक्ष बबन धुळे यांचं काल पहाटे निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र प्रकृती अधिकच गंभीर झाल्यानं काल पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बबन धुळे हे गेले अनेक वर्ष सामाजिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात सक्रिय होते. त्यांचं मूळ गाव चोरावळे असलं तरी ते बराच काळ कर्जत तालुक्यातील भिसेगाव येथे वास्तव्यास होते. गावकऱ्यांच्या छोट्या मोठ्या कामांसाठी नेहमी त्यांच्या घरी गर्दी होत असे. समाजाप्रती असलेली त्यांची आत्मीयता आणि बांधिलकी यामुळेच ते लोकांच्या मनात घर करून राहिले होते. काही काळ त्यांनी नोकरी केली, पण नोकरीपेक्षा समाजकार्यच त्यांना जास्त प्रिय होतं. त्यामुळे त्यांनी पूर्णपणे सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेतले. कर्जत तालुका आगरी समाजाचा अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते तयार झाले. परखडपणा, अभ्यासक भूमिका घेण्याची ताकद आणि त्याचबरोबर प्रेमळ स्वभाव ही त्यांची वैशिष्ट्ये होती. राजकारणात देखील ते सक्रिय होते, पण कधी निवडणूक लढवली नाही. मात्र त्यांनी आपल्या पत्नीला आणि पुतणीला सरपंच तर पुतण्याला सभापती बनवण्यात मोठी भूमिका बजावली. त्यांच्या निधनामुळे समाजात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक सच्चा नेता गमावल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. काल चोरावळे येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आला. अंत्यदर्शनाला माजी आमदार सुरेश लाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, माजी सभापती अशोक भोपतराव, अरविंद पाटील, एकनाथ धुळे यांच्यासह हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.